पैसे इकडे इकडे शूटिंग इकडे घ्या. हे पैसे हे आत्ता शिडीने पाच दहा मिनिटापूर्वी इकडे आलेले आहेत आणि हे ह्यांचं घर, हे भारतीय जनता पक्षाचे जुने कार्यकर्ते, ते त्यांची निष्ठा भारतीय जनता पक्षावर आहे आणि भारतीय जनता पक्षाची निष्ठा ही त्यांच्यावर आहे. हे तुम्हाला निष्ठेचं स्वरूप तुम्हाला दिसतच आहे. आता या
सर, हे सर माझे पैसे आहेत, ते माझ्या ब- ह्याच्यातले आहेत, म- माझ्या बिल्डिंगच्या बिझनेसमधले आहेत.
कसले कुठले दाखव, प्रूव्ह करा.
हां, आहेत ना.
तुम्हाला निवडणूक आयोगाकडे प्रूव्ह करायला लागणार.
हो.
निवडणूक आयोग अधिकाऱ्याला फोन लाव आणि पी आयला फोन लाव, सगळ्यांना फोन लाव, पत्रकारांना बोलव.
बोलो ना, पत्रकार पत्रकारांना.
तुम्ही तुमच्या बिझनेसचे आहे ते तुम्हाला प्रूव्ह करायला लागणार.
व्हिडिओ बंद कर.
हो.
तुम्हाला केनवडेकर साहेब हे सिद्ध करावं लागेल. माझं काय म्हणणं नाही.
हो, नाही, करतो मी.